आपल्या भारतामध्ये असं कोणतंच घर नाही जिथे शिळ्या चपात्या दुपारच्या रात्रीच्या कधी उरत नाही आणि उरल्या तरी कधी भारतीय नारी फेकू शकत नाही. त्याचं काही ना काहीतरी बनवूनच देणार. चुरमा म्हणा, काही ना काहीतरी आपण बनवतो. आणि सध्या तर इतक्या रेसिपी झालेल्या आहेत ना, कितीही केल्या तरी कमीच पडतात. चला आज तीच एक रेसिपी बनवूया. ही रेसिपी खाल्ल्यानंतर तुम्ही ना स्वतःहून जास्ती चपात्या बनवणार बरं का, इतकी टेस्टी लागते. मला तर इतकी जाम आवडते ना. तुम्ही चांगल्या मोठ्या मोठ्या रेसिपी जर केल्या ना त्या पण फेल होतील ह्या रेसिपीसमोर, इतकी जबरदस्त लागते ही रेसिपी. बघा मी त्यासाठी काय केलेलं आहे, मिरची, लसूण, कढीपत्ता, एक चमचा बडीशोप घेतलेली आहे मी. यांचं ना सुकं वाटण करून घेऊया. आणि बडीशोपमुळे ना त्याला अजून एक छान टेस्ट येते जेव्हा दाताखाली येतं तेव्हा. आता इथं बाइंडिंगसाठी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता इथं 4 मोठे चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे ना, मग त्याच्या निम्मं 2 चमचे तांदळाचं पीठ. जर तुम्ही 1 वाटी बेसन पीठ घेतलं तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्या. थोडीशी हळदी घेतलेली आहे. मिरची टाकायची गरज नाही आहे, म्हणजेच लाल तिखट आपण आधीच मिरची वापरलेली आहे. ओवा घेतलेले आहे, 1 चमचा तीळ, लिंबाचा रस घ्यायचा आहे, अजून एक छान फ्लेवर येतो. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं. मीठ टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कधी कधी आपण पीठ मळताना सुद्धा मीठ टाकतो, म्हणून जास्त खारट नको व्हायला त्या अंदाजाने तुम्ही इथं मीठ टाकू शकतात. हिंग टाकलेला आहे, हिंगामुळे अजून एक त्याला फ्लेवर येईल. आणि भारतीय नारी म्हटल्यावरती मिक्सरच्या जारमध्ये पाणी टाकून तर वापरणारच ना. आता त्याच्यामध्येच परत मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून इथं आपण हा डो तयार करून घेणार आहोत. जास्त कोरडा वगैरे काही करायचा नाही आहे. आता वेगवेगळा सेम व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशाच पद्धतीचं तुम्ही इथं करू शकता. आणि ते हे बघा, माझ्याकडे इतक्या साऱ्या चपात्या रात्रीच्या उरलेल्या होत्या. मी हे रात्रीच्या उरलेल्या चपात्यापासून बनवलेलं होतं. चुरमा खायला घरातले नाही म्हटले, म्हटलं चुरमापेक्षा काहीतरी वेगळं करावं म्हणून ही रेसिपी बनवली होती मी. आता तयार केलेला बॅटर आहे ना, चपात्यांना सेम व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चमच्याने किंवा हाताने असं लावून घ्यायचं आहे. आणि सर्वीकडे सारखंच लावायचं आहे, जास्त एक्स्ट्राही लावायचं नाही, नाहीतर ते रोलच्या बाहेर येईल. आणि ना असं चपातीच्या कडेला त्याला रोल करत जायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने पीठ व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तुम्हाला वाटलं की सुरुवातीचे आणि शेवटचे एड्सला पीठ नाही वाटत आहे तर तुम्ही हाताने पण त्याला पीठ लावून घेऊ शकतात. मी आता अशाच पद्धतीने सर्व चपात्यांना पीठ लावून घेतलेलं होतं आणि मी जेवढं पीठ बनवलं होतं ना बॅटर, तेवढं सर्व चपात्यांना परफेक्ट प्रमाणात लागलं बरं का. लगेच मी कढाईमध्ये ना पाणीसुद्धा गरम करून घेतलं. पाणीला छान उकळी करून घ्यायची आहे.
जाळीची एखादी प्लेट घ्या, स्टीमरच्या कढाईबरोबर येते ती, किंवा तुम्ही साधी प्लेट घेतली तरी चालेल. एखाद दोन थेंब तूप किंवा तेलाने ना हाताने ग्रीस करून घ्या आणि आपण तयार केलेल्या चपातींचे रोल आहेत ना ते याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. हे बघा, इथं परफेक्ट असे हे रोल मॅनेज झालेले आहेत, बसलेले आहेत आणि पाणी पण एकदम गरम झालेलं होतं. लगेच मी ही प्लेट ठेवून दिलेली आहे. आपल्याला इथं आहे ना 7 ते 8 मिनटे मीडियम गॅसवरती आपण यांना वाफवून घेणार आहोत. 7 मिनटात यांना हे रोल एकदम परफेक्ट तयार होतात बरं का, म्हणजे बेसनही पूर्णपणे शिजतं, अजिबात कच्चं राहत नाही. आणि तुम्ही बघू शकता 7 ते 7.5 मिनिटाच्या आत मी इथं गॅस बंद केला होता आणि चेक करून बघितलं तर झालेले होते. आता काय करायचं आहे, मी इथं गरम गरमच काढलं होतं तर पण तुम्ही ना थोडंसं थंड करून घ्या आणि मगच कापा. मला तर सियाला द्यायचे होते टिफिनला, ती ना मागत होती म्हणून मी पटकन गरम गरमच कापून घेतले. कापताना ना चाकू असा घ्या की थोडी त्याला धार राहील, म्हणजे व्यवस्थित ते क्रंचीसारखे कापले जातील, नाहीतर ते मध्ये मध्ये अटकतील आणि पूर्ण तुमचा रोल ना ब्रेक होईल. तेल पण इथं कडकडीत गरम करायला ठेवलेलं होतं बरं का मी आधीच. आता हे एक एक करून सर्व रोल टाकून घ्यायचे आहे आणि काही नाही 3 ते 4 मिनिटाच्या आतच सर्व रोल एकदम क्रिस्पी होतात, काहीच जास्त वेळ लागत नाही. पोळ्या आणि बेसन आपण आधीच स्टीम करून घेतलेलं होतं म्हणून त्यांना जास्ती तेल पण लागत नाही आणि क्रिस्पीही होतात, पटकनही होतात. आणि तुम्ही आवाज तर बघू शकता एकदम कुरकुरीत झालेले आहे. जर तुमच्याकडे सुद्धा आता चपात्या उरल्या तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि केली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा कशी वाटली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय.